हाय हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर त्या व्हिडिओ तर त्या चॅनलचं नाव आहे Pritee Pokale Vlogs. तर आज नवीन काहीतरी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे फ्रेंड्स मी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण ब्लाऊजचं कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर बघू मग ब्लाऊजचं कलेक्शन कसं आहे तुम्हाला. तर फ्रेंड्स, कलेक्शनमध्ये तुम्ही बघू शकता हा मरून कलर आहे आणि नेटचं स्लीव आहे त्याच्यावाले. तर खूप छान दिसतं, एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि साडीमध्ये तुम्ही कॉन्ट्रास्ट म्हणून घालू शकता. ह्या ब्लाऊजला कोणत्या पण साडीवर मॅचिंग होऊ शकतं हे. अशा पद्धतीने हा ब्लाऊज आहे. हा कॉफी कलर आहे. तर याच्या पण स्लीव खूप छान आहे, नेटेड आहे आणि कपडा खूप सुंदर आहे याचावाला. तर तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज वगैरे करू शकता आणि free shipping आहे याच्यामध्ये पण. याचा पण कपडा खूप छान आहे. तर खूप सुंदर कपडा असल्यामुळं लूज वगैरे होत नाही, ताणत वगैरे अजिबात नाही.
मम्मी सटकला.
हे पण छान कलेक्शन आहे याचं. येल्लो कलर आहे, कॉन्ट्रास्टमध्ये हा पण खूप छान दिसतो. हे बघू शकता तुम्ही, गोल्डन आहे, नेटचं स्लीव आहे याच्या, कपडा पण खूप छान आहे याचा पण. हे पूर्ण प्लेन आहे, जाड कपडा आहे थोडासा. हे बघू शकता तुम्ही कलर त्याच्यामध्ये. हे पण बघू शकता. याचा पण कपडा खूप छान आहे, असं वाटतं टोचन वगैरे, पण टोचणारा कपडा नाही, आतून खूप मऊ आहे त्याचं, त्यामुळे टोचत वगैरे काहीच नाही. आणि एल साईज आहे याच्यामध्ये, एक्सेल साईज आहे, डबल एक्सेल साईज आहे, सर्व प्रकारच्या साईज मिळून जातील तुम्हाला. पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि मला व्हॉट्सअप करू शकता. येल्लो कलर आहे त्याच्यामध्ये, हा थोडासा ग्रीन मध्ये मोडतो. तर एल साईज आहे याच्यामध्ये फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही. आपण यामध्ये मागाशी ग्रे कलर बघितला होता, त्यातच हा ब्लॅक कलर आहे फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. एल साईज आहे याच्यामध्ये. फुगा वगैरे जर बघितला तर खूप सुंदर आहे बलून याचे, खूप छान दिसतात. आणि साईज याच्यामध्ये एलच आहे, एक्सेल नाही याच्यामध्ये साईज, पण कपडा वगैरे खूप सुंदर आहे आणि दिसताना खूप छान वाटतो. एकदम ब्लॅकिश कलर आहे, एकदम डार्क ब्लॅक कलर आहे फ्रेंड्स. हा कॉन्ट्रास्ट म्हणून पण तुम्ही घालू शकता आणि कोणत्या पण साडीवर हा मॅच होऊ शकतो. ब्लॅकिश कलर आहे, फ्रे त्याच्या नेटेड आहे, स्लीव खूप सुंदर दिसतं आणि कलर एकदम मनमोहक आहे. तर त्यातलंच कलेक्शन जर म्हटलं तर थोडंसं वेगळं आहे हे. हा मरून कलर आहे, याच्या पण फ्रिल खूप छान आहे. तर तुम्ही जवळून बघ बघू शकता, वर्क खूप सुंदर आहे त्याचंवालं, अगदी छान हँडवर्क केलेलं आहे आणि पाठीला पण खूप सुंदर डिझाईन आहे त्याची, बघू शकता तुम्ही. ते पण अगदी सुंदर दिसतं, अगदी हँडवर्क केलेलं आहे.
बघू शकता तुम्ही याची फ्रिल एकदम लटकन वगैरे लावलेली त्याला आणि थ्री फोर्थच आहे, छोटी पण नाही आणि जास्त मोठी पण नाही. सुंदर आहे, कपडा पण खूप छान आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर कपडा आहे. तसेच पुढील जर बघितलं तर याची फ्रिल बघा तुम्ही किती सुंदर आहे. कपडा पण क्रसचा कपडा आहे, त्यातलंच कलेक्शन आहे हे, त्यातलाच कलर आहे हा आणि त्यातलाच हा कलर आहे, कॉफी कलर आहे हा, हा रेडिश कलर आहे आणि हा गुलाबी आहे, हा गुलाबी आहे आणि रेडिश आहे. तर बघू शकता तुम्ही, तर फ्रेंड्स बघू शकता तुम्ही, हा ब्लॅकिश कलर आहे आणि याच्या स्लीव लांब आहे, मग अशी तुम्हाला दाखवला आहे मी, त्यातलाच हा पॅटर्न आहे. आणि इकडे जर बघितलं तर हा मरून कलर आहे आणि याच्या स्लीव खूप नेटेड आहे आणि त्यावर थोडंसं वर्क केलेलं आहे, जवळून बघू शकता तुम्ही वर्क केलेलं आहे आणि कपडा पण खूप सुंदर आहे. त्यातलाच हा गोल्डन कलर आहे फ्रेंड्स. तर कपडा तुम्ही अगदी जवळून बघू शकता, अगदी जवळून बघू शकता, कपडा एकदम जाड आहे, त्यामुळे एकदम फिटिंगमध्ये ब्लाऊज बसतो. आणि याचा स्लीव जर बघितलं तर खूप सुंदर आहे, नेटेड स्लीव आहे. तर अशा पद्धतीने फ्रेंड्स, तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता तुम्हाला कसं कलेक्शन आवडलंच असेल अशी मी आशा करते. आणि जर फ्रेंड्स तुम्हाला आवडला असेल एखादा ब्लाऊज तर तुम्ही स्क्रीनशॉट मला पाठवू शकता आणि तुम्हाला स्क्रीनवर मी नंबर देते, त्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप कॉल करू शकता किंवा कॉल पण करू शकता आणि तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी मी फ्री शिपिंग तुम्हाला तुमची ब्लाऊजची डिलिव्हरी केली जाईल. तर त्या पद्धतीने तुम्ही मला ऑर्डर द्यायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फ्रेंड्स कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? तर मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट्स करायला विसरू नका आणि शेअर करायला आणि लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका फ्रेंड्स. पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.